नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे डबल ओ अकॅडमीमध्ये. या ठिकाणी बरेच दिवस झाले आपण याची वाट बघत होतो निकालाची आणि तो निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, पुणे जिल्ह्याचा निकाल जाहीर झालेला आहे. या जिल्ह्यामध्ये कोणाचं कट ऑफ किती लागलेला आहे याची सुद्धा आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. तसंच ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डबल ओ अकॅडमी पुणे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तसे ते बंद होऊ शकते. तसंच या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या डबल ओ अकॅडमी पुण्याचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्या व्हॉट्सअप चॅनलची मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही तो video sorry P D F काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तसंच या ठिकाणी डी एम ई आर तसंच या ठिकाणी मनपाच्या वेगवेगळ्या जाहिराती आता येणार आहेत. त्या ठिकाणी आपली जी एन एम एन एमची बॅच या ठिकाणी स्टार्ट होत आहे, म्हणजे ऑलरेडी झालेली आहे, तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ज्यांनी अजूनही रेल्वेसाठी फॉर्म भरला नसेल त्यांनी पटापट रेल्वेचा सुद्धा फॉर्म भरायचा आहे, त्याची बॅच स्टार्ट झालेली आहे. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला ऑलरेडी नंबर दिलेलाच आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या ठिकाणी. तर आता आपण बघूया बॅचमध्ये सर्व live class, recorded lecture, test series, notes, e book सर्व सर्व अवेलेबल केलेलं आहे. तसंच जी एन एमचा जो सिलेबस आहे, कल्याण डोंबिवलीले ए एन एमच्या सुद्धा जागा आहेत, मात्र इतर सर्व ठिकाणी जी एन एमच्या जागा आहेत. जो जी एन एमचा सिलेबस आहे तो जी एन एमचा जेवढे पण टॉपिक असतील तुमचे मॉर्फोलॉजी, त्या ठिकाणी सायकॉलॉजी, सोशिओलॉजी आहे, नर्सिंग फाउंडेशन आहे, त्या ठिकाणी पॅथॉलॉजी आहे, फार्माकॉलॉजी आहे, त्या ठिकाणी चाइल्ड हेल्थ नर्सिंग आहे, सर्जिकल नर्सिंग आहे, सगळे टोटल टॉपिक्स त्या ठिकाणी आपण काय कव्हर केलेले आहेत. तर आता आपण बघूया की कोणाचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि कोणाचं सिलेक्शन झालेलं नाही. तर या ठिकाणी आपण वन बाय वन बघूया की या ठिकाणी तुमचा कोणाचा कट ऑफ कितीपर्यंत लागला आणि कोणाचा कट ऑफ कितीपर्यंत लागला, तर त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहेत. आणि ज्यांना ही पी डी एफ डाउनलोड करायची असेल त्यांनी टेलिग्राम तसंच व्हॉट्सअपला डबल अकॅडमी पुणे असं सर्च करा, तुम्हाला चॅनल दिसून येईल. ठीक आहे, तर हा या ठिकाणी सिलेबस लागलेला आहे, बघूया. पहिले जे विद्यार्थी आहेत त्यांचं नाव आहे निकिता. निकिता यांना एकशे तीस या ठिकाणी हा सुद्धा पेपर इझी असून सुद्धा एकशे तीस पेक्षा जास्त गुण या ठिकाणी कोणीही घेऊ शकले नाही. आणि येथे सुद्धा एकूण येथे एकूण जागा किती आहेत, चारशे छत्तीस जागा आहेत. किती आहेत, चारशे छत्तीस जागा आहेत. आणि या ठिकाणी इथं सुद्धा पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या हे कमी आहे, साडेतीनशेच विद्यार्थी. एक मिनिट, आपल्याला बघायचं आहे की नेमकं किती विद्यार्थी पास झालेले आहेत. लास्ट पेज आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी साधारणतः पास झालेले जे विद्यार्थी आहेत तीनशे आठ विद्यार्थी आहेत. किती आहेत, तीनशे आठ विद्यार्थी. तर या ठिकाणी आता आपल्याला पाहायचं आहे की कोणाचा किती कट ऑफ लागलेला आहे, किती कट ऑफ लागलेला नाही. तर हे कट ऑफ पाहण्यासाठी एक विशिष्ट सूत्र आहे. आपण ते सूत्रानुसार जर तुम्ही या ठिकाणी मार्क्स काउंट केले तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही हे तुम्हाला कळेल. याचा अर्थ सर्व तीनशे पैकी तीनशे लोकांचं सिलेक्शन झालेलं असेल असं नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी सगळ्यात पहिले सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. सगळ्यांनी आपापले फोटो आणि तुमचे पत्ते मला या ठिकाणी पाठवून द्यायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी तुमचं स्वागत वगैरे करता येईल.
तर आता ज्यावेळेस आपला कट ऑफ काढायचा असेल तर सर्वात अगोदर आपल्याला पाहायचं असते की या ठिकाणी खुला जागा किती. तर या ठिकाणी जो पूर्ण निकाल आहे तो या ठिकाणी खुल्या जागा आहेत एकशे ऐंशी जागा आहेत, तसंच पेसाच्या ज्या जागा आहेत ते एकवीस जागा आहे. हा जो रिझल्ट आहे हा सर्व जागांचा या ठिकाणी आलेला आहे. पेसाचा आलाय का? तर या ठिकाणी आता आपण बघूया एकशे ऐंशी जागा या ठिकाणी आहेत. एकशे ऐंशी जागापैकी समांतर आरक्षण सोडून किती जागा आहेत? एकशे तेरा जागा. समांतर आरक्षण सोडून एकशे तेरा जागा आहेत. त्यामुळे तुम्हाला ही जी लिस्ट दिलेली आहे या लिस्टमध्ये एकशे तेरा लोक सोडायचे आहेत. किती लोक सोडायचे आहेत? एकशे तेरा लोक सोडायचे आहेत. म्हणजे एकशे तेरामध्ये तुमची कॅटेगरी कोणतीही असू द्या, सर्व विद्यार्थी सर्व उमेदवार हे कशामध्ये गेलेले आहेत? खुल्या प्रवर्गात गेलेले आहेत. तुमचं नाव जर एकशे तेरापर्यंत असेल तर तुमचं सिलेक्शन खुल्या प्रवर्गातून झालेलं आहे. सोयी सवलती सगळे तुम्हाला कास्टेस मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. आता उदाहरणार्थ या ठिकाणी आपल्याला चेक करायचं आहे की एन टी ब, आता उदाहरणार्थ एन टी ब या कॅटेगरीचा आपल्याला काढायचा आहे कट ऑफ. तर या ठिकाणी एकशे तेरा पासून जे पहिले एकशे तेरा आहेत या ठिकाणी एन टी बचं जर आपण बघितलं तर एन टी बच्या जागा आहेत समांतर आरक्षण सोडून पाच. किती आहेत? समजा तुम्ही या ठिकाणी एन टी ब मध्ये समांतर आरक्षण सोडून तुम्ही आहे, एकूण जागा किती आहेत? पाच. टोटल जागा आहेत सात, तुमच्या समांतर आरक्षण सोडून आहेत पाच. तर या एकशे तेरा पासून तर या हा जो क्रमांक आहे एकशे तेरावा, सपोज या ठिकाणी ही एकशे तेरावी व्यक्ती आहे. किती? ही एकशे तेरावी व्यक्ती आहे. या एकशे तेराव्या व्यक्तीपासून तुम्हाला शोधायचा एन टी ब वन, एन टी ब टू, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या एन टी ब थ्री फोर फाईव्ह असं ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट करसाल त्यावेळेस एन टी वन तीन, एन टी ब चार, एन टी ब पाच. तर या पाचपर्यंत जर तुमचं नाव असेल तर या पाचपर्यंत जर तुमचं नाव असेल तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के फिक्स आहे. दुसरी गोष्ट, आपला एक मो-, मोठा मुद्दा चालू आहे की जी एन एमवाल्यांना घेतात की ए एन एमवाल्यांना घेतात. तर या ठिकाणी तो, तो एक कळीचा मुद्दा आहे. शक्यतो ए एन एमवाल्यांनाच घेतील असं या ठिकाणी तुर्तास तरी वाटत आहे, कारण की जुन्या जी आरनुसार काही ठिकाणी जुने जी आरसुद्धा असे आहेत की त्यांना फक्त ए एन एम घेतले, काही ठिकाणी नुसतं माहिती पडत आहे की जी एन एमवाल्यांना सुद्धा सेकंड राऊंडमध्ये घेतलं होतं. दुसरी गोष्ट, सध्या नुसतं तुर्तास अकोला या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की फक्त आम्ही ए एन एमवाल्यांनाच घेणार आहे. तर हा कळीचा मुद्दा जर सोडला तर स्टार्टिंगला जे एकशे एकोणीस जागा आहेत, अ, समांतर आरक्षणच्या, तर या एकशे एकोणीस पैकी जवळपास दहा ते वीस जण, अ, स-, साधारणतः आठ दहा जण या ठिकाणी जॉईनिंगच करत नाहीत. त्याचं कारण काय की ते एकतर ते हुशार असतात, ते एकतर ते कुठल्या तरी एम पी एस सी म्हणा किंवा कुठल्या तरी परीक्षेची तयारी करत असतात. त्याच्यामुळे तुमचा जो समजा एन टी ब स-, या ठिकाणी समांतर आरक्षण सोडून पाच होते, तर या ठिकाणी तुम्ही सातपर्यंत जरी असाल तरी तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत, कारण की ओपनमधले एक आठ दहा जण साधारणतः त्या ठिकाणी जॉईन करतच नसतात.
क्वचित प्रसंगी त्या ठिकाणी तुमचं एक दोन नंबर खाली जर असेल तर तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे असं या ठिकाणी समजायचं आहे. बाकी मग या ठिकाणचे जर जी एन एमचे जर कमी झाले तर मात्र मग तुम्हाला सांगायची गरज नाही. मात्र तुर्तास या ठिकाणी जोपर्यंत पुण्याचा जी आर येत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही. अशा प्रकारे या ठिकाणी आपण आपला काय काढायचा आहे, कट ऑफ काढायचा आहे. तर अशा तऱ्हेनं जसं या ठिकाणी आता आपल्याला तुम्हाला ओपनचा जर या ठिकाणी तुम्हाला ओबीसीच्या एकोणपन्नास जागा आहेत, याचा अर्थ एकशे तेरापासून O B C one, O B C two, O B C three असं जर केलं तर एकोणपन्नास नाही मोजायचं. तुमच्या ज्या आहे समांतर आरक्षण सोडून किती आहेत, बत्तीस आहेत. तर या बत्तीसमध्ये तुम्ही असले पाहिजे आणि दोन चार ठिकाणं खाली जरी असले तरी चालतात, कारण की आपल्याला माहीत आतापर्यंत त्यांनी चार चार पाच पाच लोकांची वेटिंग लिस्ट लावलेली आहे. साधारणतः बऱ्याच लोकांकडे डॉक्युमेंट असतात, कोणाकडे नसतात, काही प्रॉब्लेम येतात. त्यामुळे तुमचा क्रमांक जर बत्तीस सोडून पस्तीस छत्तीसपर्यंत जरी असेल तरी तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. मात्र कधी बत्तीस जागा असल्यामुळे जर दहा असतील तर बारा तेरा चौदापर्यंत तुमचं होऊ शकते. तर अशा तऱ्हेनं हा रिझल्ट आपण डाउनलोड करू शकता. ज्यांनी रेल्वेचा फॉर्म भरला नसेल त्यांनी रेल्वेचा भरा. सॅनिटरी इन्स्पेक्टरची जाहिरात आली आलेली आहे, त्या त्याचेसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता रेल्वेमध्ये. तसंच लॅब सायंटिफिक ऑफिसर या पदाची सुद्धा आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. तसंच आपण L S O lab technician जे रेल्वेमध्ये आहे त्याचीसुद्धा बॅच स्टार्ट करत आहेत. तर या ठिकाणी आणि ज्या महिला यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, इथे सिलेक्शन झालेलं नाही, त्यांनी खचून न जाता पुढच्या परीक्षेची तयारी आतापासून तयारी करायची आहे. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क्स कमी पडण्याचं एकमेव कारण की त्यांनी वेळेवर तयारी केलेली आहे. बऱ्याच लोकांना वाटत होतं की परीक्षा होणार नाही होणार नाही आणि भस्कन त्या ठिकाणी परीक्षा झाली. शेवटी अभ्यास पूर्ण झाला नाही, रिव्हिजन झालं नाही, नोट्स त्यांना पोहोचल्या नाहीत, त्यांच्यामुळे त्यांना मार्क्स मिळाले नाहीत आणि शेवटी तेवढे लोक क्वालिफाय झालेले नाहीत. तर या ठिकाणी तुम्हाला चान्स आहे, जी एन एमची परीक्षा देऊ शकता किंवा ग्रॅज्युएशन झालेल्या महिला अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात या ठिकाणी होऊ घातलेली आहे पाचशे वीस पदांची, तर तेथे तुम्ही फॉर्म भरू शकता. तेथे सुद्धा सरळ सेवेच्या जागा असतात आणि अंतर्गतच्या सुद्धा जागा असतात. ठीक आहे, तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की कळली असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर कृपा करून फक्त व्हॉट्सअप करा, कॉल्स कोणी करू नका. सिलेक्शनसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचा कट ऑफ कसा काढायचा आहे. बाकी जे दिव्यांग कॅटेगरी आहेत त्या दिव्यांग कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो एकदम नव्वदसुद्धा लागू शकतो. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के त्यांचा कट ऑफ हा नव्वदच आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, thank you, धन्यवाद.